समजा तुमची आवडती व्यक्ती परदेशात चालली, त्यात तुम्ही हिरमुसून बसला. त्या प्रिय व्यक्तीला सोडायला तुम्ही एअरपोर्टवर जाता, तिथे तुम्ही त्यांना मिठी मारता, थोडं भावनिक वातावरण निर्माण होतं. त्यानंतर तुमचा आवडता व्यक्ती तुमची रजा घेतो. ती व्यक्ती गेल्यावर तुम्ही किती वेळ एअरपोर्टवरच थांबाल? जास्तीत जास्त 5 मिनिटं, 10 मिनिटं, चला अर्धा तास घेऊ, त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही त्या ठिकाणी थांबणार नाही. पण समजा जर आपल्या आवडत्या व्यक्तीसाठी कोणीतरी तब्बल 9 वर्ष त्याच ठिकाणी थांबलं तर तुमच्या मनात येईल, हा काय वेडाबिडा झालाय का? मुळात माणूस तसा 9 तास सुद्धा थांबणार नाही, पण आपल्या प्रिय व्यक्तीची सलग 9 वर्ष एकाच ठिकाणी वाट पाहणारा एक अवलिया जपानमध्ये होऊन गेला होता. तो कोणी माणूस नाही तर एक कुत्रा होता. आणि हो, ही एक खरी गोष्ट आहे. हा कुत्रा आपल्या मालकाची वाट पाहत एकाच जागेवर तब्बल 9 वर्ष थांबला होता. त्या कुत्र्याचं नाव होतं Hachiko. कधीही प्रामाणिकपणाचं उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या तोंडून आपसुकच कुत्रा हेच निघतं. गेल्या 100 वर्षांपासून Hachiko हा याच प्रामाणिकपणाचं जगातलं सर्वोत्कृष्ट उदाहरण आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून हाचिकोची हीच हृदयस्पर्शी गोष्ट आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. जपानच्या टोकियो विद्यापीठात एक नावाजलेले कृषीशास्त्रज्ञ होऊन गेले, ज्यांचं नाव हिदेसाबुरो युएनो. त्यांना कुत्रे फार आवडायचे, त्यामुळे त्यांनी आपल्या akita या प्रांतात राहणाऱ्या एका विद्यार्थ्याकडे akita इनो या प्रजातीच्या कुत्र्याच्या पिल्लाची मागणी केली. त्या विद्यार्थ्याने युएनो यांना त्याच प्रजातीचं एक पिल्लू आणून दिलं. असं सांगितलं जातं की त्याचा जन्म 1923 साली ओडेट या शहरात झाला. akita जातीच्या या कुत्र्याला नंतर युएनो यांनी लांबचा प्रवास करून ट्रेनने Shibuya इथे आपल्या मूळ घरी आणलं. प्रवासामुळे त्या पिल्लाची हालत खराब झाली होती, इतकी की हे जगतंय की मरतंय असा प्रश्न युएनो यांना पडला होता. यानंतर युएनो आणि त्यांचे पार्टनर ये यांनी त्याची योग्य काळजी घेतली आणि त्याची तब्येत सुधारली. त्याचं नाव ठेवण्यात आलं हाची. हाचीचा अर्थ 8. 8 या नंबरला जपानमध्ये फार महत्व आहे. यानंतर युएनो यांच्या विद्यार्थ्यांनी त्यापुढे को हे आदरयुक्त नाव जोडलं आणि त्याचं नाव झालं Hachiko. आपला मालक उएनो सोबत त्याची एक वेगळीच नाळ जुळलेली होती. Hachiko सर्वात जास्त प्रेम त्यांच्यावरच करत होता. सतत त्यांच्या मागे पुढे करत राहणं, ते जिथे जातील तिथे जाण्याचा प्रयत्न करणं असा त्याचा रोजचा दिनक्रम होता. उएनो यांच्याकडे अजून 2-3 कुत्रे होते, पण त्यांचंही हाचिकोवर जास्त प्रेम. वर्ष झालं, Hachiko मोठा होत गेला आणि तितकाच त्यांचा उएनो याच्याबाबत जिव्हाळा वाढत गेला. उएनो रोज आपल्या विद्यापीठाच्या कामासाठी आणि विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी ट्रेनने प्रवास करत होते. पण ते जेव्हा घरातून रेल्वे स्टेशनसाठी निघायचे तेव्हा हाचिकोसह त्यांचे 3 कुत्रे त्यांच्यासोबत रेल्वे स्टेशनपर्यंत यायला लागले. सुरुवातीला उएनो यांनी त्यांना अधूनमधून घरी पाठवण्याचा प्रयत्न केला, मात्र तिघेही ऐकत नव्हते. आता असं व्हायला लागलं की उएनो घरातून रेल्वे स्टेशनसाठी निघायचे तर तिघेही कुत्रे त्यांच्यासोबत तिथपर्यंत जायचे आणि उएनो परत येईपर्यंत ते स्टेशनवरच बसून राहायचे. हा आता त्यांच्यासाठी रोजचा दिनक्रम झाला होता, खास करून हाचिकोसाठी, कारण इतर कुत्रे नाही आले तरी तो नियमित जायचा. महिने लोटले तरी हाचिकोचं रोजचं एकत्र स्टेशनपर्यंत जाणं आणि मालक परत आल्यावर त्यांच्यासोबत घरी परत येणं चालूच होतं. उएनो सेरेब्रल हॅमरेज या भयानक आजाराला तोंड देत होते. एक दिवस ते 4-5 दिवसांसाठी दुसऱ्या शहरात जाणार होते. त्यांनी हाचिकोला रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा काहीही फायदा झाला नाही. तो नियमितप्रमाणे त्यांच्यासोबत स्टेशनला आला. त्याने नेहमीप्रमाणे त्याला मिठी मारली, गोंजारलं आणि आपल्या ट्रेनमधून निघून गेले. Hachiko एक टक त्या ट्रेनकडे दिसेनाशी होईपर्यंत पाहत होता. 21 मे 1925 रोजी एका लेक्चरमध्ये उएनो अचानक बेशुद्ध पडले. त्यांच्या मेंदूमधला रक्तस्राव वाढला होता. त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं, पण नाईलाज होता. हाचिकोचे मालक उएनो हे जग सोडून गेले होते. दुसरीकडे 4-5 दिवस तो रेल्वे स्टेशनवरच त्यांची वाट पाहत बसला होता. उएनो यांचं पार्थिव Shibuya या त्यांच्या मूळ घरी आणण्यात आलं. तेव्हा त्यांचे कुटुंबीय हाचिकोला स्टेशनवरून घरी घेऊन आले. उएनो यांच्या शरीराचा वास घेत तो लिव्हिंग रूममध्ये गेला. त्यांची शवपेटी ठेवली होती त्या टेबलाखाली जाऊन बसला आणि तिथून हटायलाच तयार नव्हता. पुढचे काही दिवस असेच शांततेत गेले, पण Hachiko रेल्वे स्टेशनवर जाऊ लागला. त्यामुळे उएनो यांच्या कुटुंबियांनी त्याला Shibuya शहराबाहेर नेलं, पण तो ऐकेना. शेवटी त्यांनी उएनो यांच्याकडे बागकाम करणाऱ्या काबायाशी यांच्याकडे पाठवलं. आपले मालक जिथे राहायचे त्या जागी आल्यावर Hachiko पुन्हा पूर्वीसारखा स्टेशनवर जाऊ लागला. ज्या जागेवर तो उएनो यांची वाट पाहत बसायचा तिथेच बसून राहायचा. आता आपला मालक ट्रेनमधून बाहेर पडेल असं त्याला वाटत असावं, पण प्रत्येक वेळी निराशा होत होती. पण तरीही तो तिथेच बसून राहिला. ऊन असो वा पाऊस, त्याने स्टेशनवरची ती जागा सोडलीच नाही. उएनो यांचे कुटुंबीय अनेकदा त्याला घरी घेऊन यायचे, पण तो पुन्हा आपल्या मालकाची वाट पाहत स्टेशनवरच बसायचा. सुरुवातीला काही लोकांना हा एक वेडा कुत्रा वाटायला लागला. टोकियो विद्यापीठातील प्रोफेसर इटोह सांगतात की स्टेशनवरच्या कर्मचाऱ्यांना आधी हा कुत्रा नसता उपद्व्यापी वाटायचा. स्टेशनवर खाद्यपदार्थ विकणारे त्याच्यावर पाणी उडवायचे, लहान मुलं त्याला त्रास द्यायची, मारायची, पण तो काही तिथला हलला नाही. काही लोकांनी हाचिकोला उएनो यांच्यासोबत स्टेशनवर पाहिलं होतं, त्यामुळे ते लोक अधूनमधून त्याला खायला द्यायचे. आता स्टेशनवरच्या लोकांना त्याची सवय लागली, त्याला खायला मिळत होतं. मात्र एकच गोष्ट त्याला सतावत होती, ती म्हणजे मालक. 1 वर्ष झालं, 2 वर्ष झाली, 5 वर्ष झाली, 7 वर्ष झाली, तो त्याच ठिकाणी बसून होता. संध्याकाळची ट्रेन आली की पुन्हा तिकीट घराकडे जाऊन सर्वांना निरखून पाहायचा. मालक दिसले नाही, मग पुन्हा त्याच जागेवर येऊन बसायचा. मात्र एक दिवस उएनो यांचा विद्यार्थी हिरोकिची याला Hachiko Shibuya स्टेशनवर दिसला. त्याने शहानिशा केली आणि हा हाचिकोचे हे कळल्यावर तो चाट पडला. त्याने हाचिकोच्या या प्रामाणिकपणाची स्टोरी लिहिण्याचं ठरवलं. त्याने अनेक लेख लिहिले आणि ते वृत्तपत्रांमध्ये दिले. 1932 साली शिंबून या वृत्तपत्रात हाचिकोबद्दल पहिला लेख छापून आला. त्यानंतर सर्वत्र हाचिकोची चर्चा होऊ लागली. त्याच्यामुळे Shibuya रेल्वे स्टेशनला देणग्या मिळू लागल्या. दुरून लोक हाचिकोला पाहायला येऊ लागले.
Hachikoला प्रसिद्धी मिळाली, पण त्याच्या मनात एक वेगळीच घालमेल होती. लोक त्याचा प्रामाणिकपणा सेलिब्रेट करू लागली, पण कोणीही त्याच्या दुःखाच्या मुळापर्यंत पोहोचलं नव्हतं. तो जिवंत असतानाच 1934 साली त्याचा एक ब्रॉन्झचा पुतळा तयार करण्यात आला. पुतळ्यासाठी निधी जमा करण्यासाठी तेव्हा 3000 लोक जमली होती. त्याचा पुतळा देखील उभारण्यात आला. मात्र त्याला हे सर्व नको होतं. त्याला फक्त त्याचे मालक हवे होते. तिथेच बसून 9 वर्ष सरली. एवढ्यात एक वाईट बातमी आली की Hachikoला टर्मिनल कॅन्सर आणि फिलेरिया इन्फेक्शन झालं होतं. या आजारांशी झुंजत तो रेल्वे स्टेशनवर त्याच ठिकाणी 8 मार्च 1935 रोजी हार्ट अटॅकने मरण पावला. उर्दूमध्ये एक वाक्य आहे, अशरफ उल मखलूक. याचा अर्थ माणूस या पृथ्वीवरची सर्वात परिपूर्ण आणि सुंदर गोष्ट आहे. पण आजही प्रामाणिकपणाबद्दल बोलायचं झालं तर माणूस स्वतःचं नाही तर कुत्र्याचं उदाहरण देतो. Hachikoने हे प्रत्यक्षात उतरवून दाखवलं. आजही Shibuya रेल्वे स्टेशनवर त्याचा ब्रॉन्झचा पुतळा आहे. Hachikoच्या मृत्यूनंतर त्याची त्वचा जतन करण्यात आली आणि ती टोकियोच्या राष्ट्रीय वस्तू संग्रहालयात पाहायला मिळते. जपानच्या प्रत्येक शाळेत त्याची गोष्ट सांगितली जाते. मुळात आपल्या भारतातही त्याची ही गोष्ट प्रत्येकापर्यंत पोहोचली पाहिजे. 1935 साली 9 वर्षांपेक्षा जास्त काळ आपल्या मालकाचीच वाट पाहत Hachikoने शेवटचा श्वास घेतला आणि मागे सोडून गेला प्रामाणिकपणाचा एक महान वारसा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.